सबसे बडी है गोमाता कामधेनू. वा, आमचे परममित्र, परमस्नेही, वारकरी संप्रदायाचे पाईक भरतजी चोर, चोराची वाडी, श्रीगोंदा. सगळ्यात श्रेष्ठ दान कोणचं असेल तर ज्ञानदान, अन्नदान, गोदान. गोदान करण्याचं कार्य कसायच्या तावडीत न देता कोणातरी वारकऱ्यांना त्यांना गोमाता देण्याची एक प्रामाणिक इच्छा झाली असून त्यांनी गोमाता दान केलेली आहे. आणि निश्चितच गोमाता ही एक ईश्वराचा अंश असून गोमातेची सेवा करणं काळाची गरज आहे, असा हा संदेश भरतजी चोर यांनी महाराष्ट्रभर दिला आहे. आणि त्यांनी खूप नेक असं काम केलेलं असून निश्चित त्यांची उत्तरोत्तर प्रगती हो अशी कुळधरणची अस्मिता जगदंबा माता चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना करायची की भरतजी चोर यांनी एक धर्माचं पालन केलेलं असून धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेच यामा करणे काम, बीज वाढवावे नाम, गोड काम केलेले आहे, त्यांना कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली. चला, रामकृष्ण हरी माऊली. ही आमची कन्या अन्वी दिदी आपलं निवासस्थान स्वच्छ करण्याचं काम करत आहे. आणि वा, नुसतं घर स्वच्छ करून चालणार नाही, तर आपला परिसर हा स्वच्छ झाला पाहिजेत. स्वच्छतेचे जनक आपण असावं. रामकृष्ण हरी.